सकाळ संध्याकाळ त्या ठिकाणी रस्त्यावर बसला. पण या मुसलमानाच्या आंदोलनामध्ये जर हा बजरंग सोनवणे उमेदवार जर कुठं दिसला असेल तर मी त्याला एक लाख रुपये द्यायला तयार आहे. त्याचा फोटो मला दाखवा, मी त्याला एक लाख रुपये द्यायला तयार आहे. मराठा आरक्षणामध्ये सहभागी नाही, मुसलमानाच्या आंदोलनामध्ये सहभागी नाही, पण निवडणूक आला की मात्र मराठ्यांची मतं मागायची, मुसलमानाची मतं मागायची. पण या जिल्ह्यातला मतदार आता जागृत झाला आहे. कुठल्या राजकीय पुढाऱ्याचा तो ऐकणार नाही. सर्वसामान्य गोरगरीब मराठा असेल, वंचित उपेक्षित असेल, बाळासाहेबाला मानणारा या ठिकाणी मतदार असेल, त्यांनी आता ठरवलंय कुठल्याही परिस्थितीमध्ये आता वंचित बहुजन आघाडीला या तेरा तारखेला आपण मतदान करून मला अशोक हिंगेला त्या ठिकाणी लोकसभेमध्ये पाठवायचंय. गावागावामध्ये निर्धार झाला साहेब, गावागावामध्ये साहेब वर्गण्या होऊ लागलेल्या आहेत. ज्या ज्या ठिकाणी आंबेडकर जयंती झाली, ज्या ठिकाणी मुसलमान समाजाचे कार्यक्रम झाले, त्या ठिकाणी जयंतीचे उरलेले पैसे अशोक हिंगेला त्या ठिकाणी उमेदवारी प्रचारासाठी द्या म्हणून या ठिकाणी लोक पाकिट घेऊन येत आहेत. तुम्ही आंबेजोगाईमध्ये बघितलं साहेब, म्हणजे लोकांनी ठरवलं की आप अशोक हिंगे को हम नोट भी देंगे और वोट भी देंगे. या ठिकाणी जास्त वेळ तुमच्यामध्ये बाळासाहेबांच्या मध्ये मी आड येणार नाही, पण निश्चितपणे या बीड जिल्ह्याच्या विकासाच्या प्रश्नावर जी भूमिका मी साहेब घेतलेली आहे, या बीडला रेल्वे आली पाहिजे, कारण आमच्या बीडला रेल्वेला आली पाहिजे, आमच्या बीडकरांचं स्वप्न आहे. पण मात्र आमचं ते स्वप्न आता स्वप्न राहतं की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. दोनशे एकसष्ट किलोमीटर पैकी फक्त एकसष्ट किलोमीटरचं काम झालेलं आहे. जोपर्यंत बीड जिल्ह्यामध्ये रेल्वे येणार नाही तोपर्यंत दळणवळणाची साधनं येणार नाहीत, तोपर्यंत आमच्या बीड जिल्ह्यामध्ये मोठे उद्योगधंदे येणार नाहीत. आज साहेब आमचा हजारो तरुण त्या ठिकाणी ऊस तोडायला पश्चिम महाराष्ट्रामध्ये जातोय. जर रेल्वे आली असती आतापर्यंत तर मोठे उद्योग धंदे आमच्या बीड शहरामध्ये आले असते, बीड जिल्ह्यामध्ये आले असते आणि आमच्या सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम त्या ठिकाणी मिळालं असतं. पण दुर्दैवानं या ठिकाणी आतापर्यंत खासदारांनी त्या संसदेमध्ये कधी रेल्वेचा प्रश्न मांडला नाही किंवा जे नवीन प्रस्तावित रेल्वे मार्ग आहेत त्यांच्या सर्वेक्षणासाठी किंवा त्या ठिकाणी निधी सुद्धा उपलब्ध करून देण्याचं काम आतापर्यंत खासदारांनी केलेलं नाही. म्हणून या ठिकाणी मी चळवळ